सरकारचं मिंधे राहता येणार नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जेव्हा घाला येतो तेव्हा साहित्यिकांनी एकमेकांना आवाज उठवला पाहिजे. संमेलन गाजलं ते महामंडळाच्या नाकर्तेपणामुळे आणि संयोजकांच्या मुजोरीमुळे. तिथं पन्नास ते साठ टक्के निमंत्रित व्याख्यात्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे भूमिका घे घे घेतली पाहिजे म्हणून मोठं दडपण आलं होतं नवीन अध्यक्षांवर. मंत्री असलेले तिथले संयोजक होते, त्यांना हे टाळता आलं असतं. नयनतारा सहगलचा आपण अपमान केलेला आहे. यवतमाळमध्ये नयनतारा न आल्यामुळे त्यांचं भाषण इतकं व्हायरल झालं की Maharashtra त किमान शंभर ठिकाणी लोकांनी एकत्र जमून ते वाचन केलं. हे मात्र अतिशय वादग्रस्त ठरलं संमेलन. नमस्कार, मी laxmikant deshmukh. आज मी आपल्याला यवतमाळ संमेलनाच्या काही आठवणी सांगणार आहे. मी दोन हजार अठरा साली बडोद्याला अध्यक्ष होतो आणि एकोणीसला अरुणा ढेरे ह्या अध्यक्ष झाल्या होत्या आणि तिथं मला त्यांना सूत्रप्रदान करायची होती. पण यामध्ये खूप काही घडून गेलं. एक म्हणजे माझी अध्यक्षपदाची शेवटची निवडणूक होती. निवडणुकीत मी निवडून आलो होतो आणि त्यानंतर घटनादुरुस्ती महामंडळाच्या आणि मग महामंडळाचे जे सदस्य असतात अठरा वीस लोकं, ते एकमतानं चर्चा करून निवड करायचे. त्यानुसार प नियुक्त झालेल्या अरुणा ढेरे पहिल्या अध्यक्ष होत्या. हे ह्या यवतमाळचं पहिलं वेगळं महत्त्व म्हणायला हरकत नाही. त्या अत्यंत उत्तम कवयित्री, संवेदनशील लेखक, संशोधक होत्या आणि त्यामुळे त्यांचं खूप स्वागत झालं आणि ते योग्यच होतं. परंतु हे मात्र अतिशय वादग्रस्त ठरलं संमेलन असं नोंद घेता येईल. ह्याचं कारण की उद्घाटक म्हणून महामंडळाने नयनतारा सहगल या इंग्रजी लेखिकेला बोलवलं होतं. त्या एका अर्थानं Maharashtra च्या सून आहेत, कारण त्यांचे जे मिस्टर होते पंडित हे म मराठी होते आणि त्या अतिशय त्यांनी जवळपास दहा बारा इंग्रजी कादंबऱ्या त्या जागतिक कीर्तीच्या होत्या. त्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी त्या यायचं मान्य केलं. त्यांची तब्येती बरं नसताना त्यांनी मान्य केलं आणि त्यांनी आपलं भाषण तयार केलं अध्यक्ष उद्घाटनाचं आणि ते इंग्रजी भाषण पाठवून दिलं यवतमाळला मराठी अनुवाद करण्यासाठी. जेव्हा मराठी अनुवाद झाला आणि तिथल्या संयोजन समितीने ते वाचलं, ते सरकारवर खूप टीका करणारं होतं आणि त्यामुळे तिथं आयोजकांनी एकदम वेगळी भूमिका घेतली आणि आम्हाला ह्या उद्घाटक नको होतं आणि आम्ही इतका पैसा खर्च करायचा, आयोजकांनी निर्माण करायचा, लोकांना मदत द्यायची आणि तुम्ही आमच्या सरकार टीका करणार असाल मग आम्ही येत नाही, तर त्यांना तुम्ही बदला. आणि दुर्दैवानं महामंडळ त्याला बळी पडलं.
खरं तर महामंडळाला भूमिका घेता आली असती की आम्ही उद्घाटनाला बोलवलेलं आहे, बदल करणार नाही, तर हवं तर आपण संमेलन पुढे ढकलूयात किंवा आम्ही तुमचं रद्द करतो. तर तर हे असं झालं नाही, महामंडळ कच खाल्ली, त्यामुळे महामंडळाची एक पूर्णपणे इज्जत गेली असं हे महा यवतमाळचं संमेलन होतं. खरं तर नयनतारा सहगलनी जे काय बोललं तेव्हा अनेक लोकं बोलत होते, मी पण बडोद्याला बोललोच होतो, पण समभाव त्या ठिकाणी संयोजकांनी तिथल्या स्थानिक आमदार, स्थानिक पालकमंत्र्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्यामुळे त्यामुळे एक फार मोठी संतापाची लाट उसळली Maharashtra मध्ये. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये अनेक लोकं सहभागी होते त्यांनी मग बाहेर आम्ही बहिष्कार घालणार, आम्ही जाणार नाही संमेलनाला. एक मला आठवते, एक चर्चा एका टी व्ही चॅनल होती, त्यामध्ये मी, गिरीश कुबेर, राजीव खांडेकर आम्ही तिघंही होतो तर, आणि हे दोघाही निमंत्रित होते त्या संमेलनाला. ह्या दोघांनी सांगितलं तर आम्ही जाणार नाहीत. आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही काय करणार? म्हणलो मी माजी अध्यक्ष आहे, मला सूत्र द्यायची आहेत, जायचं आहे आणि तिथं जाऊन मी माझा निषेध नोंदवणार आहे की तुम्ही निषेध करता बरोबर आहे, परंतु इथे एक मोठं व्यासपीठ आहे, मोठं प्लॅटफॉर्म, तिथं गेल्यानंतर लोकांपर्यंत जाईल. त्याला काय खरं वाटलं नाही, परंतु मी ठाम होतो आणि मी ठरवलं होतं की आपण काय करायचं आहे. आणि तिथं गेल्यानंतर मी सूत्र प्रदान करताना माझं नेहमीचं जे भाषण मी वर्षभर काय काम केलं आणि औपचारिक भाषणाचं ते झाडून मी एक उत्स्फूर्त भाषण केलं. आणि वर्षभरामध्ये ज्या ज्या घटना घडल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याविरुद्धच्या सरकारच्या बाजूने, त्या सर्व गोष्टीचा उल्लेख करत निषेध केला. आणि सांगितलं शेवटी की Maharashtra ची आज मान शर्मेनं खाली गेली आहे, कारण आपण ज्यांना आमंत्रित केलं होतं उद्घाटक म्हणून त्या थोर विदुषी, थोर लेखिका नयनतारा सहगलचा आपण अपमान केलेला आहे आणि त्यामुळे सुसंस्कृत Maharashtra ची मान खाली गेली, माझी पण मान खाली गेलेली आहे. तेव्हा त्या सभा मंचावर तत्कालीन मराठी भाषा मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री विनोद तावडेजी होते. त्यांनी नंतर म्हणजे ह्यात आमचा काही संबंध नाही, टेक्निकली बरोबर होतं कारण शासनाचा संबंध नसतो, परंतु त्यांच्याच पक्षाचे मंत्री असलेले तिथले संयोजक होते, त्यांना हे टाळता आलं असतं आणि येऊन बोलले असतं काय फरक पडला असता. आणि त्यांनी न आल्यामुळे, भाषण न केल्यामुळे त्यांचं भाषण इतकं व्हायरल झालं की Maharashtra त किमान शंभर ठिकाणी लोकांनी एकत्र जमून त्याचं वाचन केलं, पण लोकांपर्यंत ते पोचलंच भाषण. त्यामुळे हे संमेलन त्यामुळे घातलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भूमिका घे घे घेतली पाहिजे म्हणून मोठं दडपण आलं होतं नवीन अध्यक्षांवर. त्यांनी देखील आपली भूमिका तेव्हा मांडली आणि ती आपल्या त्यांच्या मांडली. आणि हे भाषण मला आणखीन लक्षात आलं ते अरुणा ढेरेंच्या अतिशय चांगल्या भाषणामुळे, ते अतिशय साहित्याचं विवेचना करणारं सुंदर भाषण होतं. परंतु पार्श्वभूमी मात्र नयनताराची असल्यामुळे त्या भाषणावर तितकंसं चर्चा फारशी झाली नाही. हे त्यांचं त्यांच्यासाठी चांगली गोष्ट नव्हती असं म्हणलं पाहिजे. आणि माझं भाषण झाल्यानंतर त्या दिवशी चॅनलवर, अनेक चॅनलवर माझ्या भाषणाची चर्चा सुरू होती. मला अजून आठवतं, त्याचे क्लिपिंग देखील आहे की तुम्ही हे भूमिका घेतली पाहिजे, परखड बोललं पाहिजे. परंतु इथं संमेलन गाजलं ते महामंडळाच्या नाकर्तेपणामुळे आणि संयोजकांच्या हे मुजोरीमुळे हे आहे. म्हणून मी त्या एक नंतर एक लेख लिहिला ललितमध्ये की आपण यापुढे महामंडळानं भपकेबाज न करता, सरकारवर अवलंबून न राहता आपण संमेलन साधं केलं पाहिजे आणि सगळ्या साहित्यिकांनी मानधन न घेता आलं तर बरं होईल, जेणेकरून आपल्याला सरकारचं मिंदे राहता येणार नाही, तर हा मिंदेपणा कमी झाला पाहिजे असं मी भूमिका मांडली आणि त्याचं बरं स्वागतही झालं आणि त्याचा पुढे परिणाम दिसून आला. परंतु बेसिकली मग त्याच्यात नंतर काय झालं की मुंबईला अमोल पालेकर आणि गणेश देवीने पुढाकार घेऊन नयनतारा बोलवलं आणि यवतमाळमध्ये तुमची जी ना तुमचे जो अवमान केला आमच्या मराठीच्या लोकांनी, ह्याची आम्हाला भरपाई करायची आहे. आणि त्याला मला खास अमोल पालेकर बोल निमंत्रित केलं होतं. त्या ठिकाणी मी होतो, गणेश देवी होते, भालचंद्र नेमाडे, अशा अनेक मोठ पुष्पा भावे तेव्हा होत्या दिवंगत झालेल्या, हे सर्व तिथे उपस्थित होते. आणि त्या सर्वांनी तेव्हा त्यांनी आभार मानले नयनताराने आणि आपलं भाषण परखड केलं आणि मग एक आपण परिमार्जनाचा प्रयत्न केला. म्हणजे परिमार्जन झालं हा देखील त्या संमेलनाचा एक वैशिष्ट्य भाग आहे. आणि बाकी संमेलन तिथं पन्नास ते साठ टक्के निमंत्रित व्याख्यात्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे त्यांनी ऐनवेळा स्थानिक माणसं घेतले गेले आणि त्याकडे लोकांची पाठ फिरवली गेलेली आहे. यवतमाळ आणखी एक गोष्ट म्हणजे की जेव्हा प्रेक्षकामधून भाषण सुरू झालं आणि नयनताराच्याऐवजी दुसरं स्थानिक एका व्यक्तीचं उद्घाटन झालं, तेव्हा दोन लेखिकेनी, त्या त्या रश्मी कशाळकर होत्या आणि योगिनी राऊळ होत्या, त्या दोघींनी फलक झळकावले आपल्या निषेधाचे, शेम शेम म्हणायचे. त्याला त्या बाहेर जावं लागलं, परत परत अर्धा आल्याला. पण हे देखील एक फार म्हणजे दोन लेखिकेनं देखील प्रेक्षकात बसून देखील एक निषेध नोंदवला, हे ह्याचं वेगळं वेगळेपण आहे. बाकी संमेलन जे व्हायचं झालं, काही ठराव झाले, परंतु त्यात एक त्याची रया गेली असं वाटतंय. आणि हे दुसऱ्यांदा घडलेलं आहे. यापूर्वी महाबळेश्वरा देखील अध्यक्षाविना संमेलन घडलं होतं, ती वेगळी किस्सा आहे, तो आपण पुन्हा केव्हा ते ऐकूयात. परंतु यवतमाळमध्ये नयनतारा न आल्यामुळे आणि त्यांचं न वाचलेलं भाषण हे अधिक लोकांपर्यंत पोचल्यामुळे हे संमेलन एका वेगळ्या अर्थानं संस्मरणीय झालं, असं ही संमेलनाची कहाणी आहे.
ती तुम्हाला मी माझ्यापर्यंत सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आपलं ते रोचक वाटते असे मुख्य म्हणजे त्यावर आपल्याला विचार केला पाहिजे की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जेव्हा घाला येतो तेव्हा साहित्यिकांनी एकमेकांना आवाज उठवला पाहिजे, अन्यथा आपल्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला येतच राहील. हा धडा आपण त्यातून शिकलो असं मला हरकत नाही आणि त्यामध्ये माझा थोडासा हातभार होता ह्याचा मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो. धन्यवाद.